हो का? ही जी फुलं आहे ना, हे आतमध्ये ना ह्याचं हे तयार होतो, घाटा तयार होतो,
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला ते जळाल्यासारखं दिसते.
हां हां.
हे ह्याच्यात आहे ना आत घाटा तयार झाला.
घाटा.
ही पुकेशर श्रीकेशर ह्याचं फलन होतं आणि ह्याच्या बुडाला इथे ह्याचा घाटा तयार व्हायला लागलेला दिसतंय का?
हां हां. हम्म.
आणि आपल्याला वाटतं ही फुल जळालं, पण जळत नाही, ह्याचा घाटा तयार होतो.
हम्म.
आणि जी फुल जळतंय का ते हो का ह्या प्रकारचे, हे का ही फुलं आहे ना, ही तुमचं जळालं.
हम्म.
हे का ही ही पिवळं जी पडलंय ना ती फुलं जळाली.
हम्म, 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 हम्म. आणि हे घाट्याचा असा प्रकार काय नेमका काय?
नाही नाही त्याला आळी ही होती काही घाट्यांना, हे काय हो का ह्याला आळीने ही केलेलं आहे. ही
म्हणजे आता ही आपण फवाराच्या अगोदरच आळी होते का?
अगोदर असू शकते किंवा अजूनसुद्धा असू शकते, गेली नाही आळी तुमची व्यवस्थित. हे का ही आळी, हो का, हो का ही आळी आहे, हे का ही आळी दिसते का? हे का ही आळी आहे, हे का ही आळी, हे का,
हा.
हे का ही आळी.
हिरवी आळी मेली म्हणायचं, मग ही नवीन आली म्हणायचं आहे.
नाही नाही नाही, ही त्यावेळेस थोडंसं व्यवस्थित हे नसलं झाल्यामुळं राहिलेली ही आळी म्हणजे आहे त्याच्यात, त्याच्यामुळे ती घाटा तसा होतोय.
मेलेली वाटतं पण ती.
नाही नाही, जिवंत आळी बारीक असल्यामुळे ती काय हल्लेली दिसते का?
हम्म, चालते.
हां, आळी पण आहे. म्हणजे आळीला पण एक स्प्रे मारा स्वतंत्र, आणि तुम्ही
हे काय काय ह्याला
इथं बघा.
ह्याच्यासाठी बुरशीनाशकाचा स्प्रे पण, ती काय ती आळीचाच प्रॉब्लेम होतोय.
हे बघा. हा.
हा ना,
काय मारलं त्यांनी?
ह्याला
हे आळीचाच प्रॉब्लेम हे राहते. हे आतनं घाटा आहे ना ती कमकुवत तयार होते. हे काय ही आळीचं नाही, ही वेगळी, ती ती जी होतं का ती आळीचं आहे. हे ह्याला बुरशीजन्य ह्याचा अटॅक झालेला आहे, त्याच्यामुळं हे असं तयार होतं.
हम्म.
म्हणजे ही कमकुवत ही होते बुरशीजन्य ही झाल्यामुळं. ही घाट आहे ना ही पूर्ण तयार होत नाही, म्हणजे हरभरा,
हम्म, हम्म.
तर तो पण प्रॉब्लेम आहे त्याला. ती काय ती एक स्प्रे ती जळायचा हरभरा, ही जळालेला दिसतोय का ना, ही असा ही जळालेला हरभरा आणि ती घाटा तयार होणं, ती दोन्ही एकच रोग आहेत.
हां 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 हां. हम्म. असं
हा, त्याला तशा प्रकारचा एक स्प्रे मारणं गरजेचं आहे.
मग ये ये इकडं खाली.
ठीक आहे, हो का ही पण ही असं होतंय ना, ही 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 आणि ही घाटा तयार असं होणं ही एका प्रकारात आलं.
हम्म.
त्याला तुम्हाला बुरशीनाशक आणि बॅक्टेरियानाशक असं एकत्र करून मारायला लागेल. आणि आळीसाठी एक स्प्रे असं
दोन्ही कंबाईन होईल का नाही?
नाही, शंभर नाही.
मग आता मला आता आता एक वर आणि पुन्हा एक वर मारलं काय मग?
एक बार तुम्ही अगोदर मारा, ह्याच्यासाठी जळतंय ना ह्याच्यासाठी अगोदर मारा.
बरं.
आणि हे जे आहे ना म्हणजे आळी ना, आळीचं प्रमाण कमी आहे.
हां.
आळीसाठी तुम्ही एक दोन तीन दिवसांनी मारलं तरी चालेल.